लोकशाहीचा उत्सवातला सर्वात मोठा सण म्हणजे आज आपल्या लोकसभेची निवडणूक. मी सर्वांचं, डॉक्टर अजय पारधी, माजी नगरसेवक हिंगणा, सर्वांचं याच्यात मनपूर्वक आभार आणि अभिनंदन करतो. सर्वांचा उत्स्फूर्तपणे ह्यामध्ये सहभाग, लोक नवीन तरुणांचा, युवांचा आणि ज्येष्ठ लोकांचा सुद्धा असा भरघोस प्रतिसाद जिल्हाधिकाऱ्यांच्या आव्हानानंतर, सरकारच्या आव्हानानंतर ह्या ठिकाणी दिसून येत आहे. सर्वांनी ह्या उत्सवाचा आनंद लुटलेला आहे. लोकशाहीने दिलेलं सर्वात मोठं वरदान म्हणजे हे निवडणूक असते. आपण मतदानाचा अधिकार हा सर्वात मोठा अधिकार असतो. आपल्या जीवनातला दोन मिनिटं, जीवनातील सर्वात महत्त्वाचं क्षण, कर्तव्य आपण ह्या ठिकाणी बजावत चाललेलो आहे. ह्यामध्ये आजवर झालेला विकासाला लोकांचा प्रतिसाद दिसतो आहे. एका भारताला विश्वशक्ती बनवण्याचं आव्हान ह्या ठिकाणी आहे आणि निवडणुकीच्या माध्यमातून आपण ते साकार करणार आहोत. मी सर्वांचं पुनश्च ह्या ठिकाणी आभार मानतो आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तुमचं काय नाव आहे?
निलिमा गोबाडे.
काय आपलं झालं मतदान?
हो, मतदान झालं.
हां, काय म्हणाल आजच्या या उत्सवाला? काय म्हणणार आपण? आज जो उत्सव आहे <laughs> आपला राजा निवडण्याचा, आज देशातला ना राजा आपण निवडत आपल्या एका ह्या बोटापासून, तर काय सांगाल तुम्ही?
हां. हां. मी एवढं सांगेल की प्रत्येकाने मतदान करावं
करा केलं पाहिजे आणि आपला अधिकार बदल बदलला पाहिजे.
आणि आपला अधिकार.